लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपण कामनापूर घुसळी या धामणगाव रेल्वे या गावाजवळील एक गाव आहे, तिथे श्री समर्थ लहानुजी महाराजांचे भक्त आहेत, देशमुख कछवे म्हणून. तर त्यांच्या फार्म हाऊसला आपण आलेलो आहोत. इथेच समर्थ लहानुजी बाबांचं मंदिर आहे त्यांच्या शेतामध्ये आणि त्यांच्या कामावरती असलेले जे एक भक्त आहेत, लहानू भक्त, त्यांचे आपल्याला अनुभव जाणून घ्यायचे आहे. हे एक मंदिर आहे, इथेच त्यांच्या घरीच समर्थ लहानुजी बाबांचे मंदिर आहे आणि आपल्याला त्यांच्या कामावरती असलेले फार्म हाऊस आहे, तिथे गोशाळा वगैरे आहे त्यांची स्वतःची, गोरक्षण आहे, गिर गाई आहे तिथे बघा, या गिर गाई आहे, गोरक्षण आहे, कुक्कुटपालन, हे गोरक्षण आहे. हे बघा, गोरक्षण सुद्धा आहे. हे गिर गाय बघा, आणि हे गोरक्षण आहे त्यांचं, गोरक्षण. हे बघा, इथे संपूर्ण गायी आहेत गोरक्षणामध्ये. कामनापूर घुसळी नावाचे एक गाव आहे आणि तेथील हे गोरक्षण आहे. तर आपल्याला त्यांच्या कामावरील एक जे भक्त आहेत त्या भक्तांची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे. त्यांना जो प्रसंग त्यांच्या आयुष्यात घडला त्या बाबतीत मुलाखत, अनुभव आपल्याला जाणून घ्यायचे आहे. अतिशय सुंदर असं केळीचे झाडं लावलेले आहेत, केळीची बाग असल्यासारखीच आहे तिथे बगीच्यामध्ये आणि पपईचे आहेत. नैसर्गिक असं वातावरण त्यांनी तयार केलं आणि इथे बाबांचं मंदिर सुद्धा आहे. लगेच आपल्याला या शेताचे जे मालक आहेत कछवे दाजी, त्यांची सुद्धा आपल्याला थोड्याच वेळात मुलाखत घ्यायची आहे. अतिशय सुंदर असं परिसर पहा, जून महिना नुकताच लागलेला आहे आणि या दिवसात सुद्धा वृक्षांचं संगोपन व्हावं, पशुपक्ष्यांचं संगोपन व्हावं या दृष्टीने त्यांनी अतिशय सुंदर असं एक बगीचा तयार केलेला आहे. बघा, ज्या व्यक्तीला समर्थ लहानुजी बाबांचा अलीकडेच एक प्रसाद मिळाला, कन्यारत्न त्यांना प्राप्त झालं, ते लहानुजी बाबांच्या प्रसादानं. दादा, तुमचं नाव सांगा.
आमचं नाव आहे Umesh Pawar.
हां, तुमचं सांगा.
पूर्ण सांगा ना. अश्विनी Umesh Pawar.
मूळचे राहणारे कुठले आहे?
मी बोरी गोसावी.
आम्ही बोरी गोसावी.
आता तुम्ही इथे दादांच्या शेतावरती कामावरती आहेत, है ना?
हां,
हो, याच्या कामावर आलो आम्ही.
बरं बरं बरं.
तिकडे आम्ही याच्या कामावर आलेलो आहे.
तर
आम्हाला बारा महिने झाले.
कामावर किती वर्ष झाले?
आम्हाला आता
दुसरं वर्ष आहे.
बरं बरं.
दुसरं वर्ष.
हो काय?
हो.
तर तुम्ही योगायोगाने इथे जे शेतमालकाच्या शेतामध्ये समर्थ लहानुजी बाबांचं मंदिर आहे,
हो.
हो
तर तुम्हाला भक्ती मार्ग सापडला तो
हो हो
हो हो.
योगायोगाने.
हो.
लग्नाला किती वर्ष झाले?
लग्नाला पाच वर्ष.
पाच वर्ष झाले.
हो.
तर तुम्ही कोणत्या विवंचनेत होता सांगा? म्हणजे विवंचना काय होती तुम्हाला?
आम्ही म्हणजे
पाच वर्ष झाले बा आपल्याला लेकरू बाळ नाही.
आ लेकरू बाळ नाही बा म्हणलं, देवा म्हणलं एक लेकरू देऊन दे बा म्हणलं.
हां,
तो पशी आलोच आहो तर कार्तिक पौर्णिमेला गेलतो आम्ही टाकरखेडले.
टाकर खेळले कोणासोबत? याच्यासोबत असेच गेले.
नाही, काका आहे, काकाले त्याची सेवा आहे अशीच घरी देऊरवाडी.
कुठले काका? देऊरवाडी.
हां, तिची पालखी येत असते.
हा, बरोबर आहे. हा, हो हो हो, दिगंबर पाटील चौधरी वगैरे आहे तिथे.
हो हो हो.
हा, बरं.
तर त्याच्या संग आम्ही गेलो. काका म्हणे चाल म्हणे तिथं.
हां हां,
तर आमच्यापाशी पैसे नव्हते.
बरं.
तर अचानक आम्ही गट काढला दोन हजार रुपयाचा योगायोगानं.
हां, हो हो
तर दोन हजार रुपयाचा गट काढला तर आमचं जाणं झालं.
हो
आम्ही गेलो तिथं.
हो
सर संध्याकाळी आरती गिरती झाली.
हं, हो
सकाळी ताट घेतलं, आरती केली, पूजा केली लहानुजी बाबापाशी आणि बाहेर आली तुळशीमायपाशी हळद कुकू लावला.
हां, हो हो हो
आरतीच्या ताटात फुलंच नव्हते, फुलं नव्हते.
बर.
देवाले म्हणलं मला एक लेकरू दे मा म्हणलं.
हो,
तर आपलमती त्याच्यात फूल येऊन पडलं.
पडलं ताटामध्ये.
हो, त्याच्या पा हो तर पाकळ्या खाल्ल्या तेव्हाच मला दिवस राहिले.
<laughs> बरं, हा साक्षात्कार. हा, बापरे, पाकळ्या खाल्ल्या. कोणतं फुल होतं, कशाचं फुल?
हो, झेंडूचं.
झेंडूचं फुल होतं.
हो,
आणि श्रद्धा भावानं तुम्ही त्या पाकळ्या खाल्ल्या, असं काय?
दोघ्या बहिणीनं खाल्लं, दोघ्या बहिणीला झालं.
दोघी बहिणी आहे का तुम्ही?
हो, तिघे आहो आम्ही.
हा,
एकीचं लग्न व्हायचं होतं, लहान भाऊ आहे.
बरं बरं.
आणि दोघ्या बहिणी राहिली मागं पुढंच.
हो,
तिले पोरगा आहे, मला मुलगी आहे.
असं काय? तर हा एक साक्षात्कारच घडला.
हो
तर तुम्हाला सांगू इच्छितो की दिगंबर पाटील चौधरी जे आहे तुमच्या गावचे, ते धनंजय पाटील त्यांचा मुलगा, तर ते सतत लहानुजी बाबांच्या तिथे येत असतात.
हो हो हो
आणि फार योगायोग, फार सुंदर कन्यारत्न तुम्हाला प्राप्त झालं पहा.
तिकडूनही आल्याबद्दल आम्ही इथं साहेबी आम्हाला मंदिरही भेटलं, मस्त माणसंही भेटले.
हा हा, बाबाजीच्या शेतातच आहे.
आमच्या बाबाजीच्या
हो.
किती दिवस झाले आता?
मनातनी जे असन तेच पूर्ण करून टाकलं आमचं.
हो, करून टाक.
काही टेन्शनच नाही.
आणि बाबाजीने चांगल्या ठिकाणी ठेवलं ना तुम्हाला शेवट.
हो हो.
जंगलात आलो आम्ही, पण माझ्या
हो, असं वाटत नाही.
म्हणजे असं काहीच नाही, दवाखान्यात नाही न्यायचं काम पडलं,
मुलीला ताप नाही, सर्दी नाही, खोकला नाही, कुठंच नाही,
असं
जंगलात असून बी.
अजून बिन दवाखाना नाही केला.
याचा अंगारा लावला का.
किती दिवस झाले याला?
हिला आता अकरावा महिना चालू आहे तिला.
असं टाकरखेडला अजूनही जात असता
हो.
हो, आता हिले दर्शनाला न्यायचं आहे.
दर्शनाला? नाही.
हो.
बरोबर. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये पहा बरं, समर्थ लहानुजी बाबांचं चॅनल या उद्देशानं आपण तयार केलं की ज्या लोकांनी लहानुजी बाबांना पाहिलेलं आहे त्या लोकांचे अनुभव घ्यायचे आणि तरुण पिढीपर्यंत पोहोचायचे.
हो, तिले दोन वर्ष लेकरू नव्हतं. हो. हो.
बरोबर.
तुम्ही तर पाहिलेलंही नाही
नाही नाही.
नाही.
तरी तुम्हाला अनुभव आले.
हो.
आणि हे कशाच्या बळावर?
लय आला.
श्रद्धा, भक्ती आणि विश्वास.
हो हो हो.
श्रद्धा आहे आपली.
तुम्ही अशी भक्ती ठेवली केली आहे बाबाजीची की ते फुलं प्रसाद म्हणून तुम्ही घेतला, अर्पण केले आणि तुम्हाला हा एक साक्षात्कार घडला.
हो. हो.
पाच वर्ष नव्हतं आम्हाला काही बाळ, लय पाहिला आम्ही इकडे तिकडे,
पहा. हो हो,
माझ्या बहिणीला दोन वर्ष नव्हतं,
पण
असं काय.
तिला बिन मुलगा आहे, मला बिन मुलगी आहे.
पहा, तुमची बहीण कोणत्या गावाला राहते?
त्यात
ते बोरी बोरी अरबले राहते.
बोरी अरबला.
हो.
एकाच फुलापासून तिघ्या बहिणीला दिवस राहिले.
असं.
याईनं फुलाची क पकडी पकडी खाल्ली तर.
दारव्हा तालुक्यात आहे.
अच्छा, तो प्रसाद घेतला.
हो. हो.
हो.
अच्छा.
लहानुजी बाबाच्या तिथचा टाकरखेड.
एक अंधश्रद्धा म्हणून नाही, तर तुम्ही
ते
हो.
जे बाबाजीची श्रद्धा, भक्ती आणि विश्वास या तीनही गोष्टीचा मिलाप झाला, त्याच्यामुळं हा तुम्हाला साक्षात्कार झाला.
हो. हो.
श्री समर्थ लहानुजी महाराज
महाराज की
महाराज की
की जय.
जय.
जय. ए बाई.
आज तुम्ही जे काही तुमचे अनुभव तुमच्या जीवन प्रवासातील सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
हो. हो. हो,
जय गुरु, जय लहानुजी.
जय गुरु, जय गुरु
धन्यवाद.
समर्थ लहानुजी महाराज
महाराज
महाराज की जय.
की जय.
की जय.